यानंतरची बातमी आहे वाशिममधून. वाशिममध्ये पुन्हा एकदा महिला अत्याचाराची घटना घडली आहे. माहेरून पैसे आणावेत म्हणून मारहाण केले या महिलेला करण्यात आलेली होती. महिलेला पती आणि सासरच्यांकडून मारहाण करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा या महिला अत्याचाराची संतापजनक घटना पुढे आली आहे. मानोरा शहरामध्ये एका पतीनं पत्नीला केवळ माहेरून पैसे आणावेत म्हणून अमानुषपणे मारहाण केली आणि यासारखी घटना आता वारंवार घडल्याचं समोर येत आहे. रुपेश रुनवाल असं नाव या पतीचं आहे. पत्नीला माहेरून पाच लाख रुपये आणि चार चाकी गाडी आणण्याचा तगादा या पतीनं लावला होता. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी विशाल राऊत सध्या आपल्यासोबत आहे. विशाल, वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असताना अनेक प्रकरण आता हळूहळू समोर येत आहेत आणि आता वाशिममधनं सुद्धा अशाच प्रकारची घटना येते. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, हगवणे प्रकरणानंतर आता वाशिम जिल्ह्यात सुद्धा महिला अत्याचाराची संतापजनक घटना समोर आली आहे.
हम्म.
मानोरा शहरातील एका पतीने एका पत्नीला पैशासंदर्भात मारहाण केली आहे.
हो.
पायल रुनवाल असे या महिलेचं नाव असून या महिलेने पोलिसात पतीविरोधात तक्रार सुद्धा दाखल केली आहे.
हम्म. हो. पण विशाल, याआधी या महिलेनं कधी तिच्यावरती होणाऱ्या या अन्याय, जुलूम, जबरदस्ती या संदर्भामध्ये ती तिने कधी तिच्या घरच्यांना म्हणजे तिच्या माहेरच्यांना या संदर्भातली माहिती दिली नव्हती का, किंवा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली तक्रार तिने दाखल केली नव्हती का याआधी?
नक्कीच याआधी तिने तिच्या घरच्यांना तिला वारंवार तिच्यावर होत असणाऱ्या अत्याचाराची कल्पना दिली होती.
हम्म.
मात्र ज्यावेळेस तिच्यावरती अत्याचाराचं प्रमाण वाढलं त्यावेळेस ती आता समोर येऊन तिने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली.
नक्कीच, धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.
माझी मुलगी घराच्या बाहेर पैदल आली, बसमध्ये कोणी घेतलं नाही, पैसा नाही होत त्याच्याकडे. रात्रीचे बारा वाजता काढून दिलं घराच्या बाहेर. सासू मारते, सासरा मारते, भाकर पण नाही देत, दारू पिऊन येते, मुलीच्या तोंडात कपडा टाकून मारते, शेजाऱ्या पाजाऱ्याला आवाज याव नाही म्हणून. मुलीला तकलीफ आहे. माझी मागणी आहे बा, माझ्या पोरीले तुमच्या हाताने नेऊन घाला. मला माराची धमकी देते, पोलीस स्टेशनाची धमकी देते. आणाले संतेवराला गेलो तर मारून हाकलवते, पोरीले पाठवत नाही.
घराच्या बाहेर काढून दिलं नवऱ्यानं. पाच लाख रुपये घेतल्याशिवाय घराच्या घरामध्ये पाय ठेवू नको. लग्न लग्नामध्ये चार तोळा सोनं दिलं होतं, डबल मागणी मागत आहे. आई बाबा आई बाबा भेटायला येतो येते तर भेटायला येऊ देत नाही, फोनवर बोलू देत नाही. अं, सोनं अंगावरचे सोनं नाणं सगळं काढून घेतलंय. एक मुलगा आहे असं मंगरूळ.